महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
थोडं थोडं.
पुढे या जरा, पुढे या. पुढे या. घेऊ का रे बाबा?
हो हो, घ्या घ्या सर, घ्या घ्या.
चार लागतात.
पीछे आ जाओ.
एखाद्या खाजगी माणसाची पेट्रोल पंप असेल तर 6 महिन्यामध्ये त्याचा तो पूर्ण होऊन पेट्रोल विकायला लागतो. आता अशा ठिकाणी सहकाराला उशीर होणं म्हणजे माझं मत आहे की सहकाराच्या एकूण उत्पन्नामध्ये नुकसान होणं आहे. आणि कुठलंही काम असो, ते सहकाराचं नुकसान होऊ नये हे आधी पहिल्यांदा पाहिलं पाहिजे की कुठल्याही संस्थेचं नुकसान होता कामा नये. आपण व्यक्तिगत लोकाला आधी प्राधान्य देतो आणि सहकाराला उशिरा प्राधान्य देतो, या गोष्टी घडू नये एवढं माझं मत आहे. मार्केट कमिटीचा त्यावरचा आंबा महोत्सव या ठिकाणी सुरू केलाय.
इथं आले होते पेट्रोल पंपाचा आणि इथं आंबा महोत्सव या उद्घाटन झालं, काय बोलणार सर?
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आंबा महोत्सव या ठिकाणी पणन मंडळ आणि मार्केट बाजार समितीच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या मुद्दामून आंबा महोत्सवासाठी आणि बाजार समितीने उभारलेल्या पेट्रोल पंपासाठी राजस्थानचे राज्यपाल महामहिम सन्माननीय बागडेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि याला प्रामुख्यानं आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय शिरसाटसाहेब, आमदार सन्माननीय अनुराधाताई चव्हाण, सन्माननीय या ठिकाणी खासदार मुंडे साहेब, सगळीच मान्यवर या ठिकाणी आयोजित केलेली होती. सन्माननीय मंत्री सावे साहेब, सन्माननीय माजी मंत्री, केंद्रीय मंत्री दानवे साहेब, सगळ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं होतं, पण काही वेळेअभावी काहीचे या ठिकाणी शक्य झालं नाही. परंतु या बाजार समितीसाठी प्रामुख्यानं नानाचं जे योगदान आहे आणि बाजार समितीवर नानाचं विशेष प्रेम आहे की नानाने छोट्या मोठ्या सगळ्या अडचणी बाजार समितीला अडचणी सोडवण्यासाठी समर्पित भावनेतून या ठिकाणी काम केलेलं आहे या मतदारसंघात. म्हणून त्यांना या ठिकाणी बोलून आणि सगळ्या मान्यवरांनी आपल्यासह या ठिकाणी वेळ दिला, मी त्यांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि प्रत्येक शेतकऱ्यांना आपला आंबा बाजारात स्वतः विकता यावा, ग्राहकाशी संवाद साधून आणि आपल्या आपल्या फळाची चव, त्याच्यामध्ये केसर जरी असला परंतु त्याची चवसुद्धा त्या मातीवर, त्या पाण्यावर त्याची अवलंबून असते. म्हणून शहरातल्या मोठं शहर आहे आपलं संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर मोठं शहर असल्यामुळं या ठिकाणी ग्राहकांना आपला आंबा, खाण्यासाठी लागणारा आंबा योग्य दरात मिळावा. शेतकऱ्याला बी या ठिकाणी जे शेतकरी आलेले आहे त्यांनाही वाटतं की आपला डायरेक्ट माल या विक्री, आंबा विक्री या ठिकाणी ग्राहकाला मिळतो. म्हणून या आंब्याची चव. शहरातल्यांना हा 27 तारखेपर्यंत राहणार आहे.
सर, किती दिवस चालणार आहे?
गरज पडलीच आपण त्याचा अजून काही वेळ वाढवून देऊ शकतो.
सर, आपलं नाव सांगा.
सर, किती किती शेतकऱ्यांनी सहभाग घेतला यामध्ये?
हे जवळपास आपल्याकडे 28 शेतकऱ्याची नोंदणी आहे, तर आतापर्यंत 30-35 आलेले आहे. मिलेट आणि आंबा महोत्सव असा दोन्हीचा एकत्रित कार्यक्रम आहे आणि ह्या कार्यक्रम चांगल्या प्रकारे या ठिकाणी आज झाला आहे. पेट्रोल पंपाचंही उद्घाटन जनतेच्या सेवासाठी या ठिकाणी मार्केट यार्डात आपण उपलब्ध करून दिलं आहे. याच्यासाठी सर्व शेतकरी, व्यापारी, सगळ्या ग्राहक यांचं सगळ्यांचं, पत्रकार बंधूचं या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. सगळ्याचं मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद. मी सभापती राधाकिशन पठाडे, छत्रपती संभाजीनगर बाजार समिती.
धन्यवाद.